चला तर भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला मी वावरत आलेलो होतो, तर आपल्याला गव्हाला पाणी भरायचं आहे. चला तर आपण पूर्ण ब्लॉग पाहूया पुढं. चला लवकर सबस्क्राईब करून घ्या. पहिले वळीला पाणी लावलेलं आहे. वळीला पाणी लावून दिलं आणि मक्का फुकायला इकडे आलो. आपलं गहू कसा आहे तो कमेंटमध्ये सांगू द्या. आणि इकडे तर मक्का पेरलेली आहे, बघू शकता तुम्ही. अजून उतरली नाही, नुसती थोंब थोंब आलेलं आहे. आपली ड्युटी म्हणल्यावर ना, ज्या दिवशी सुट्टी असली त्या दिवशी आपल्याला पाणी भरायला यावंच लागतंय. पाणी बी दमानं चाललेलं होतं, कारण दिवसाची लाईट नव्हती. आमची सिंगल फ्यूज मोटर आहे. वळ बी पटापटा भरत नव्हती, त्यामुळे पप्पा म्हणले की मी आकडा बदलून येतो, म्हणून पप्पा घरी गेलेले होते. आणि ते तिकडं आपला हरभरा आहे. इकडं गहू, हा गहू, तिकडं हरभरा, इकडं इडून तिडून पुरी मक्का आहे शेवट कडेपर्यंत. आणि इकडं कांदे आहे. चला तर मी तुम्हाला कांद्याचा वावर दाखवून देतो. आपले कांदे, मक्का, गहू कसा आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. चला तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा आणि आपल्या यूट्यूब.